आई कर्माला राखते आई धर्माला राखते आई कर्माला राखते घरादारासाठी आई आईपणाला जागते घरादारासाठी आई आई पणाला जागते।, जागते आई लावी तिथी गळ जरी फाटले आभाळ खल्या अंधारात आई पेरते सकाळ मातीलेल्या अंगणाला सडा रांगोळी माखते घरादारासाठी आई आई पणाला जागते भुक्या पाड साहारणी राणी फिरे वन, वन चिची मन्या चोचीने, गाली त्या गुंफण गाय हांबरू हांबरू गाय हांबर डोळ पान होते घरादारासाठी आई आई पणाला जागते आई घासातला घास बरविते बाळामुखी आई घासातला घास भरविते बाळामुखी कष्ट सोसून जीवाला लेकराला ठेवी सुखी डोई भरलेली पाटी पाटी झोळी बांधते डोळी भरलेली पाटी जोडी पाटीशी बांधते घरादारा साठी आई आई पणाला जागते आई कोणाची ये शोधा आई कोणाची देवकी आई कोणाची ये शोधा आई कोणाची देवकी ज्याच्या मागे आई उभी त्याचा झेंडा दि हिलोकी ज्याच्या मागे आई उभी त्याचा झेंडा ती निरोगी आई स्वराज्य जननी आई स्वराज्य जननी लेखा स्वराज्य मागते घरादारासाठी आई आई पणाला जागते घरादारासाठी आई आई पणाला जागते आई होताना म्हातारी मुल रमती संसारी आई एकटेपणाचे आसू ढाळी ती किनारी आई आयुष्य चंदन साठी घरादारा घरादारासाठी आई आईपणाला जागते आई धर्माला राखते आई कर्माला राखते घरादारासाठी आई आई आईपणाला जागते आईपणाला जाग म्हणजे आई म्हणजे आज